गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या भूतवडा जोड तलावाचं काम येत्या एका महिन्यात पूर्ण करणार असून या संबंधी मुख्य कार्यकारी अभियंता यांनी पाहणी केली असून लवकरच कामास सुरुवात होणार असल्यानं शहरातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, अशी माहिती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. जामखेडमध्ये एका कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी ही माहिती दिली आहे.
पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत जामखेड शहरातील अंतर्गत काँक्रिटीकरण रस्त्यांचं आणि पणन महामंडळ अंतर्गत एक कोटी बत्तीस लाखांच्या भाजी मंडई, बाजारोटे आणि पेव्हिंग ब्लॉक कामांचं भूमिपूजन हे पालकमंत्री राम शिंदे यांच्याच हस्ते संपन्न झालं. जामखेड तालुक्यात निधीची कमतरता भासणार नाही, या कामात हलगर्जीपणा आणि भ्रष्टाचार केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असं सांगून शहराचा विकास करण्यासाठी अजून पाच कोटींची तरतूद करण्यात येणार असल्याचं पालकमंत्री राम शिंदे यांनी शहरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी सांगितलंय.
नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक कामांच्या भूमिपूजनाचा शुभारंभ झालेला आहे. काही कामं सुरू पण झालेले आहेत. बाजार बाजाराच्या स्थळावरची कामं सुरूही झालेली आहेत. निश्चित स्वरूपामध्ये लोकांना एक अपेक्षा आहे की ग्रामपंचायतचं हे नगरपालिकेमध्ये रूपांतर झालं असल्या कारणानं आणि मी या मतदारसंघाचा आमदार, या भागाचा भूमिपुत्र म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून निश्चित लोकांच्या अपेक्षा आहेत. त्यासाठी माझं अतिशय नगरच्या कार्यालयातून, जामखेडच्या कार्यालयातून आणि मंत्रालयाच्या कार्यालयातून त्यासाठी मतदारसंघामध्ये अतिशय बारकाईने लक्ष आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या भागामधले कामं करण्याची गरज आहे. मो फार दिवसापासूनचा अनुशेष आहे आणि तो अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा सातत्याने प्रयत्न करतोय.
जामखेड शहराला लवकरच सहा कोटी रुपयांची विकास कामं करणार आहे. जामखेडच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं जाणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून जामखेडकरांना विविध समस्यांनी वेढलेलं आहे, पण तालुक्यातील मंत्री असल्यानं निधीची कमतरता भासणार नाही असं आश्वासन यावेळी पालकमंत्र्यांनी दिलंय. यावेळी शहरातील प्रभाकर नगर कॉन्क्रीट रस्ता, टेकाळे नगर अंतर्गत जुनं वसतिगृह ते सतीआई मंदिर कॉन्क्रीट रस्ता, धर्मयोद्धा चौक ते मिलिंद नगर कॉन्क्रीट रस्ता, ढवळे किराणा ते भूतवडा रोड कॉन्क्रीट रस्ता, विश्वक्रांती चौक ते संताजी नगर कॉन्क्रीट रस्ता, जुनी पंचायत समिती ते कुंभार गल्ली कॉन्क्रीट रस्ता, लोकमान्य चौक ते महादेव गल्ली कॉन्क्रीट रस्ता, कोर्ट गल्ली कॉन्क्रीट रस्ता, तसंच पणन महामंडळ अंतर्गत भाजी मंडई इथे ओटे आणि पेव्हिंग ब्लॉक आणि बी आर जे एफ अंतर्गत कॉन्क्रीट आणि ब्लॉक बनवणं या कामांचं भूमिपूजन कार्यक्रम आज संपन्न झाला.
आखाड्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त कामाचं भूमिपूजन केलं, त्याची कामं सुरू झाली. आज जामखेडमध्ये केलेलं आहे. परवा पंधरा तारखेला पंधरा वर्षापासून रखडलेली कामं गिरीश महाजन जलसंपदा मंत्री यांच्याकडून पुन्हा एकदा कुकडीची कामं सुरू करण्यासाठी आपण त्यांना पंधरा तारखेला बोलवतोय, त्या दिवशी ते कामं सुरू होणार आहेत. आणि म्हणून आज सुद्धा जवळपास साडेतीन कोटी रुपयाची कामं आपण वेगवेगळ्या साखरचा रस्ता असेल, करमाळ्याचा रस्ता असेल, माजलगावचा रस्ता असेल, त्याचं सुद्धा टेंडर झालेले आठ दिवसामध्ये तेही सुरू होतील. आणि म्हणूनसाठी लोकांना आता हे खेडं म्हणून जे राहिलं होतं आणि पन्नास हजार लोकवस्ती असलेलं हे मोठं शहर आहे. निश्चित स्वरूपामध्ये शहरातील जनतेच्या काय अपेक्षा असतात आणि या मूलभूत सुविधा दिल्यानंतर या चेहरा शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे आणि चेहरा मोहरा बदलल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये लोकांचं राहणीमान सुद्धा उंचवणार आहे, लोकांचा आर्थिक स्तर सुद्धा उंचवणार आहे. आणि त्याचबरोबर या निमित्तानं एम I D सीचा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे, त्याच्यातसुद्धा मी लक्ष घातलं आहे. शेवटी लोकांना रोजगार पण मिळाला पाहिजे. इथे I T आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची आयडिया, इथं अनेक कोर्सेससुद्धा सुरू करण्याची आवश्यकता आहे.
त्याचप्रमाणे अमित चिंतामणी आणि संपत नाना राळेभात यांनी सुरू केलेला मोफत पाणी वाटपाचा शुभारंभ प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बिभीषण धनवडे, सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, उपसभापती विलास मोरे, बाजार समितीचे सभापती गौतम उतेकर, भाजपा ज्येष्ठ नेते विठ्ठल राऊत, भाजपा तालुकाध्यक्ष रवी सुरवसे, सूर्यकांत मोरे, बाजार समिती संचालक मनोज राजगुरू, पणन संचालक डॉक्टर झेंडे, पांडुरंग उबाळे, मनोज कुलकर्णी, खरेदी विक्री संघाचे संचालक आजीनाथ हजारे, हरिभक्तपरायण अमृत महाराज डुचे, चेअरमन उद्धव हुलगुंडे, बाजीराव गोपाळघरे, लहू शिंदे, पोपट राळेभात, सोमनाथ राळेभात, नारायण राऊत, अमित चिंतामणी, कुंडल राळेभात, ऋषिकेश बाबरसे, अनिल यादव यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह Avinash Bodhle, cameraman Ashok Veer, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Jamkhed.